नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. लोकसभेच्या निवडणुकीचा शेवटचा टप्पा झाला आणि टप्पा झाल्यावर लगेच एक्झिट पोलचे आकडे यायला सुरुवात झाली, कारण की निवडणूक आयोगाने जे आदेश दिले होते त्याप्रमाणे जोपर्यंत शेवटचा फेज होणार तोपर्यंत तुम्हाला एक्झिट पोल काढता येणार नाही. आणि या एक्झिट पोलमध्ये आपल्याला सांगावंसं सांगावंसं वाटतं की महाविकास आघाडी जबरदस्त मुसंडी मारताना दिसते आणि महायुतीला कुठं ना कुठं फटका बसतोय. मिशन फोर्टी फायचं त्यांचं स्वप्न पूर्ण होत नाहीये. तर या व्हिडिओमध्ये चर्चा करून नेमकं कोणाला किती जागा एक्झिट पोल दाखवतोय. नमस्कार, माझं नाव संतोष पवार, आपण पाहता संकल्प. तर आज निवडणुकीचा शेवटचा फेज झाल्याबरोबर सहा वाजता एक्झिट पोल यायला सुरुवात झाली आणि यामध्ये महाराष्ट्रामध्ये जसं इतर राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीला प्रचंड यश येताना दिसत आहे तसं महाराष्ट्रात दिसत नाहीये. महाराष्ट्रामध्ये मिशन फोर्टी फाय घेऊन जे भारतीय जनता पार्टी निघाली होती ते स्वप्न जवळपास भंगलेलं दिसतंय एक्झिट पोलमध्ये तरी कमीत कमी. यामध्ये महाविकास आघाडीला तेवीस ते चोवीस जागा येत आहेत, वीस ते सव्वीस जागा मिळतील असा अंदाज आहे. तर आता एकंदरीत आपण पाहायला गेलो तर यामध्ये महत्त्वाचे मुद्दे असे आहेत की ठाकरे गटाचं फुटाफुटीनंतर ठाकरे गटाकडं जे मशाल चिन्ह आलं होतं ते चिन्ह व्यवस्थित लोकांपर्यंत पोहोचले ते आणि उद्धव ठाकरे यांच्या गटाला जवळपास नऊ जागा मिळत आहेत. सर्वात मोठी पार्टी महाराष्ट्रात कुठली होणार एक्झिट पोलच्या हिशोबानं तर ती आहे भारतीय जनता पार्टी. भारतीय जनता पार्टीला सतरा जागा मिळू शकतात. त्यानंतर काँग्रेस गेल्या ज्यांना एक जागा मिळाली होती, काँग्रेस यावेळेला जबरदस्त मुसंडी मारत आठपर्यंत काँग्रेस पोहोचते. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट अशी घडली की शरद पवार यांना काका पुतण्यामध्ये जे फुटाफूट झाली आणि अजित पवार महायुतीत गेले आणि शरद पवार यांनी ही निवडणूक लढली. शरद पवार साहेबाच्या गटाला सुद्धा सहा जागा मिळत आहेत आणि शिंदे गटालाही सहा जागा मिळत आहेत. तर एकंदरीत पाहिलं पण पण याच्यामध्ये सगळ्यात मोठी अडचण जर कुठं तयार झाली तर ती अडचण तयार झालेली अजितदादा पवारची. अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला फक्त एक जागा एक्झिट पोलमध्ये येताना दिसतीये. तर आता हे एक्झिट पोल आहेत, पण आम्ही सुद्धा जे आधी शक्यता वर्तवलं होतं त्यामध्ये आमच्या मागचे जो व्हिडिओ तुम्ही पाहिले त्या व्हिडिओ तुम्हाला दिसेल की आम्ही आधीच सांगितलं होतं की महायुती फोर्टी फाय तर होणार नाही, पंचवीस ते तीसच्या दरम्यान महायुती अडकेल आणि तसंच तर काही आता दिसत आहे. शेवटीला एक्झिट पोल आहेत, खरे आकडे हे आपल्याला चार जून रोजी कळतील, तरीसुद्धा एक्झिट पोलचे आकडे जवळपास निश्चित असू शकतात असं आतापर्यंतचा आपण इतिहास आहे. हा व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक आणि शेअर करायला मात्र विसरू नका.